चला करू मतदान.
पाहिजे.
हो.
तुला जागृत राहिलंच पाहिजे.
हे मतदाता राजा तू जाग अब तू जाग, हे
तू राष्ट्रशक्ती देश की
जाग अब तू जाग, जाग अब तू जाग.
हे मतदाता राजा तू जाग अब तू जाग.
मतदान का अवसर जो तुझको मिल गया, मतदान हो सौ टक्का. किती झालं पाहिजे मतदान?
शंभर टक्के.
मतदान हो सौ टक्का, नाम ले दुनिया. नेता चुनो ऐसा जो देशभक्त हो, समाज कार्य के लिए नित्य सिद्ध हो. ठान कर तू अपने मन में बटन दबा दे, फर्ज को निभा कर तू जमीन जगा दे. जान ले नोटा का बटन.
नोटा का बटन?
नोटा का बटन माहिती का भाऊ? नोटा का बटन आहे.
नोटा का बटन म्हणजे नन ऑफ the above. त्या नो- बटनाकडे बघायचं नाही, दाबायचं तर लांबच, दाबायचं पण नाही आणि बघायचं पण नाही, ते आपल्या कामाचं नाही. जान ले नोटा
का बटन छिपी जिसमें आग, जाग अब तू जाग.
हे मतदाता राजा तू जाग अब तू जाग.
तू राष्ट्र
शक्ती देश की जाग अब तू जाग, जाग अब तू जाग.
घरातली कामं करा, बाहेरची कामं करा, विठ्ठलला भेट द्या, श्रीमान अमृततुल्यलाही भेट द्या, आपली सगळी कामं करा.
आपले छंद, मनोरंजन सगळं चालू ठेवू दे, पण आधी मतदान करा.
पण मतदान अवश्य करा. आळस, भीती, दबाव, लालू झुगारून तुमचा हक्क, तुमचं कर्तव्य, तुमचा विवेक जागा ठेवून बूथकडे निघा.
बूथकडे निघा. तुम्हाला देशाची आण अचूक
करा सुयोग्य मतदान.
सर्वम प्रथमम राष्ट्रम.
म्हणजे काय?
म्हणजे राष्ट्रहिताला सर्वात जास्ती प्राधान्य देणारा, विकास आणि सामर्थ्य हे देशध्येय ठेवणारा, सच्छील, चारित्र्य संपन्न, सर्व जातीपातींच्या देशबांधवांना समान लेखणारा, माणुसकीला जपणारा असाच उमेदवार आपण निवडून दिला पाहिजे.
बरोबर आहे. खरंय. हो. खरंय. बरोबर. ऐका, उमेदवार कसा असावा
आणि कसा नसावा.
रात दिन
खपणार, देश जपणार, हिम्मत बहादर असावा. देशाला लुटणार,
आराम करणार,
पदरात दडणार नसावा.
रेटून बोलणार,
लबाड वागणार, बडबड करणार नसावा. खऱ्यान बोलणार, नेटान चालणार, मनात जाणणार असावा. वागण्यात खोट, आडान चोट,
खोट्याची मोड बांध्या नसावा. बोले तैसा
चालणार, लबाडाला चोपणार, गुणवंत हेरणार असावा. आश्वासन खैराती, वागायला गैराती, गोड.